नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज काही महत्त्वाच्या कांदा बाजारपेठातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव नऊशे रुपये, जास्तीत जास्त भाव तेराशे रुपये आणि सरासरी अकराशे रुपये. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव अकराशे पन्नास रुपये, सरासरी आठशे रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे पंधरा रुपये आणि सरासरी अकराशे रुपये. मालेगाव मुंगशी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पन्नास रुपये आणि सरासरी आठशे ऐंशी रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सरासरी हजार रुपये. चांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तेराशे शहाऐंशी रुपये आणि सरासरी एक हजार नव्वद रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तेराशे रुपये आणि सरासरी एक हजार पन्नास रुपये. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊशे रुपये. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव सतराशे रुपये आणि सरासरी अकराशे पन्नास रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव चौदाशे पन्नास रुपये आणि सरासरी अकराशे रुपये. नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव चौदाशे रुपये आणि सरासरी हजार रुपये. नामपूर करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव चौदाशे पन्नास रुपये आणि सरासरी एक हजार ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.